नमस्कार, मी Adv Shivaji Kokane नेहमीप्रमाणेच आज एक नवा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या निवडणुका चालू आहेत आणि हा व्हिडिओ त्या निवडणुकीच्या संबंधाने आहे. आता निवडणुका आल्या की मग प्रचार सुरू होतो, वेगवेगळे पक्ष आपल्या भूमिका मांडतात आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रचार करीत असतो. अनेकजण आपल्या जाहिराती करतो, मग त्या जाहिराती फार मजेशीर असतात, कधी कधी त्या फार विनोदी असतात, कधी कधी त्या खूप गांभीर्याने विचार करायला लावणाऱ्या असतात. तर मी त्या बाकीची चर्चा न करता सध्या एक जी जाहिरात किंवा ज्याला एक टॅगलाईन किंवा एक घोषवाक्य म्हणतो असं चालू आहे एका पक्षाचं, आणि त्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. सध्या कानावर एक घोषवाक्य किंवा ज्याला टॅगलाईन म्हणतात ती ऐकायला मिळते आणि ती आहे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आता कोणी काय प्रचार करावा, कसा करावा हे ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही वाद घालण्याचं कारण नाही. पण ज्यांनी ही टॅगलाईन वापरली त्या पक्षाबद्दल थोडंसं बोलावं लागेल. ज्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं म्हटलं त्यांनीच, त्यांच्या नेत्यांनी मागे जाहीर सभेत सांगितलं की मी माझ्या आयुष्यात कधी जय श्रीराम म्हटले नाही आणि म्हणणार नाही. आता हा श्रीरामाबद्दलचा इतका तिरस्कार तुमच्या मनात आहे, असं असताना आता प्रचारात तुम्ही रामकृष्ण हरी का म्हणताय हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही जाहीर सभेमध्ये हे भाषण करताना तुमच्यासमोर जो वर्ग बसलेला होता, जो राम आणि कृष्णाचा तिरस्कार करणारा होता, त्यांना खुश करण्यासाठी, त्यांना आपलंसं करून घेण्यासाठी, त्यांची मतं मिळवण्यासाठी तुम्ही रामाचा तिरस्कार जाहीर सभेत केलेला आहे. आणि आता तुम्हाला त्याची आठवण का होते? त्यावेळी तुम्ही रामकृष्ण हरी म्हणणाऱ्यांच्या भावनांचा विचार केला होतात का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि तुमचे वडील जे राजकारणातले स्वतःला भीष्माचार्य म्हणतात ते असं म्हणाले की तुमच्या देवांचा मी बाप आहे. म्हणजे ज्यांच्या श्रद्धा रामकृष्णाबद्दल आहेत त्या रामकृष्णांचा मी बाप आहे. आता तुम्ही ज्यांचे बाप आहात त्या रामकृष्णांची तुम्हाला आता आठवण का व्हावी, हा खरा प्रश्न आहे.
म्हणजे रामकृष्णाचा तिरस्कार करून तुमचं दुकान तुम्ही चालवलं, ते चाललं, काही दिवस चाललं, पण आता वाऱ्यानं दिशा बदलली, आता काळ बदललाय. आता तुमच्या असं ध्यानात आलं की रामकृष्णाचा तिरस्कार करून पुरेशी मतं मिळत नाही आहेत, तर पुन्हा एकदा रामकृष्णाचा आधार घेतला तर कदाचित आपल्याला आणखीन काही मतं मिळतील आणि कदाचित आपली जी काही नाव आहे पाण्यात बुडण्याची शक्यता आहे ती वाचेल का, पैल तरी लागेल का, या प्रयत्नामध्ये तुम्ही आहात. म्हणजे हिंदू समाज असेल किंवा जो कुणी समाज असेल जो रामकृष्णाला मानतो त्याच्या भावनांशी तुम्ही खेळायचं, त्याचं जे काही श्रद्धेचं स्वातंत्र्य आहे, उपासनेचं स्वातंत्र्य आहे, त्याची तुम्ही टिंगल करायची. कशासाठी? राजकारणासाठी, स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी. आणि जेव्हा ते बंद पडतंय, जेव्हा असं तुमच्या ध्यानात आलं की आता आपल्याला आपलं राजकारण संपवून गुंडाळून घरी बसण्याची वेळ आलेली आहे आणि आता आपल्यावर हरी हरी म्हणण्याची वेळ आलेली आहे, त्यावेळी तुम्हाला रामकृष्ण हरीची आठवण झाली. काय म्हणायचं याला? म्हातारपणी आलेलं शहाणपण का उशिरा झालेली उपरती, काही का असेना, पण राजकारणासाठी तुम्ही गेल्या अनेक वर्षात ज्या काही उड्या मारलेल्या आहेत त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे. आणि तुम्ही ज्या उर्मटपणे उद्दामपणे असं म्हणाला की तुमच्या देवांचा मी बाप आहे, आता तेच मतदार ज्यांना तुम्ही दुखावलेलं आहे, ज्यांच्या भावनांशी तुम्ही खेळलेले आहात, ते आता असं सांगतायत की तुमच्या राजकारणाचे आम्ही बाप आहोत, आमच्या मताशिवाय तुमचं राजकारण चालणार नाही, तुम्हाला आमच्या मतांची गरज आहे, कारण आम्ही तुमचे बाप आहोत. आता जेव्हा मतदार असं सांगायला लागलेले आहेत, ही वेळ जेव्हा आलेली आहे तेव्हा तुम्ही त्या देवतांच्या समोर आणि त्या मतदारांच्या समोर आता नतमस्तक व्हायला लागलेले आहात आणि त्यांचीच तुम्हाला आता या वेळेला अशा बाका प्रसंग जेव्हा तुमच्यावर आलेला आहे तेव्हा आठवण झालेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी फार काही बोलणार नाही, पण एवढंच सांगेन की तुम्हाला तुमच्या सोयीनुसार दुसऱ्याच्या धार्मिक भावनांशी खेळण्याचं कितपत स्वातंत्र्य आहे याचा यापुढे प्रत्येक राजकीय पक्षाने विचार करावा. दुसऱ्याचं स्वातंत्र्य ते पूजेचं असेल, उपासनेचं असेल, श्रद्धेचं असेल, त्याचं पावित्र्य पाळावं. तुम्हाला काय राजकारण करायचं तो तुमचा प्रश्न आहे, तो तुम्ही जरूर करा, तुमच्या भूमिका तुम्ही मांडा, तुमचे विचार मांडा, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही आहे. परंतु या देशामध्ये सगळ्यांना उपासनेचं स्वातंत्र्य आहे आणि त्याचा आदर सगळ्यांनी केला पाहिजे.
हे सांगण्याची ही वेळ आलेली आहे. आणि आता तुम्ही कदाचित या निवडणुकीनंतर हरी हरी करीत घरी बसा असं काहीसं चित्र दिसतंय. त्या हरीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो की नाही हे तेवीस तारखेला कळेल. तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि बंधूंनो, आपण माझा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. माझं हे जे काही व्हिडिओ चॅनल आहे Adv Shivaji Kokane नावाने, ते आपण पाहावं. त्याच्यावर बाकीचे व्हिडिओ आहेत ते आपण पाहावेत अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. आणि आवडला असेल माझं हे म्हणणं, ही माझी भूमिका, तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईबही करा. आणि या ठिकाणी मी आपण पाहणाऱ्या सर्व बंधू भगिनींचे आभार मानतो. धन्यवाद.